Khed शहरातील प्रसिद्ध डॉक्टर उपेंद्र तलाठी व त्यांच्या 5 मित्रांनी मिळून माउंट एव्हरेस्ट बेस कॅम्पपर्यंतची चढाई यशस्वीरित्या पूर्ण केलेली आहे. याबद्दल त्यांचं संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातून कौतुक करण्यात येत आहे. जगातील सर्वोच्च उंच शिखर म्हणून ओळखला जाणारा माउंट एव्हरेस्ट पर्वत सर करण्याचं स्वप्न हे प्रत्येक गिर्यारोहकाला असतेच. सर्वसामान्य माणसांसह गिर्यारोहकांनी माउंट एव्हरेस्टचं नेहमीच स्वप्न पाहिलेलं आहे. मात्र या ठिकाणी जाणं एवढं सोपं नाही, कारण अतिउंच पर्वत व खराब हवामानामुळे अनेक गिर्यारोहकांचा येथे मृत्यू देखील झालेला आहे. जगातील सर्वात उंच पर्वत म्हणून ओळखला जाणारा माउंट एव्हरेस्ट हा पर्वत नेपाळ आणि तिबेटच्या सीमेवरती आहे. या ठिकाणी 2 बेस कॅम्प असून दक्षिण बेस कॅम्प हा नेपाळमधून तर उत्तर बेस कॅम्प हा तिबेट देशात आहे. यातील दक्षिण बेस कॅम्पवर जाण्यासाठी खूप अंतर पायी चालत जावे लागते. दक्षिण बेस कॅम्प हा जगातील सर्वात प्रसिद्ध ट्रेकिंग रूट आहे. या मार्गावर दरवर्षी जगभरातून हजारो ट्रेकर्स ट्रेकिंगसाठी येत असतात. हा बेस कॅम्प समुद्रसपाटीपासून 5364 मीटर उंचीवरती आहे. असा हा कठीण आणि अवघड ट्रेक चढण्यात खेड शहरातील डॉक्टर उपेंद्र तलाठी, बांधकाम व्यावसायिक जोगेश साडविलकर, अभय तलाठी, व्यापारी संदीप नायकवडी, संकेत बुटाला तसेच पुणे दौंड येथील डॉक्टर संदीप कटारिया यांना यश मिळालेलं आहे. याबद्दल त्यांचे रत्नागिरी जिल्हावासियांकडून अभिनंदन देखील करण्यात येत आहे. या खेडमधील गिर्यारोहकांनी एव्हरेस्ट बेस कॅम्पची चढाई पूर्ण केल्याबद्दल त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप देण्यासाठी खेड व्यापारी संघटनेच्या वतीनं डॉक्टर उपेंद्र तलाठी, बांधकाम व्यावसायिक जोगेश साडविलकर, अभय तलाठी, व्यापारी संदीप नायकवडी, संकेत बुटाला यांचा विशेष सत्कार देखील करण्यात आला. यावेळी व्यापारी महासंघाचे अध्यक्ष बिपिनदादा पाटणे, खेड व्यापारी संघटनेचे अध्यक्ष प्रमोदभाई बुटाला, उपाध्यक्ष विश्वास पाटणे, सेक्रेटरी अजय धारिया तसेच मोठ्या प्रमाणात व्यापारी बंधू यावेळेला उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी गिर्यारोहक डॉक्टर उपेंद्र तलाठी व गिर्यारोहक बांधकाम व्यावसायिक जोगेश साडविलकर यांनी आपल्या भावना माध्यमांशी व्यक्त केल्या.
सर्वप्रथम खेड व्यापारी संघटनेचे आभार. आम्ही जी काही एव्हरेस्ट बेस कॅम्प ट्रेक मोहीम जी राबवली आणि यशस्वीपणे पार पाडली, त्याचा त्यांनी ॲप्रिशिएट करून आमचा सत्कार केला, त्याबद्दल आम्ही त्यांचे मनापासून धन्यवाद आहोत. आणि अशा पद्धतीने जर सत्कार समारंभ होत असेल तर खरंच ती नवीन पिढीला काही नवीन युवकांना असे काही साहसी काम करण्यासाठी प्रेरणा ठरू शकेल. धन्यवाद.
खेड व्यापारी संघटना खेड यांनी आमचा हा आज जो काय यथोचित सन्मान केला आहे, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. खेडमधील इतर सर्व जे काही इंटरेस्टेड असतील त्यांनी हा ट्रेक जरूर करावा. इथे तुम्हाला तुमच्या क्षमतेची आणि मानसिक धैर्याची जी काय टेस्ट होते ती आपल्याला संपूर्ण आपली ओळख, स्वतःची ओळख करून देते. खेड व्यापारी संघटना, thank you, धन्यवाद.